छान आहे.
हे हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्त राहा, मजेत राहा. आणि Priyanka Tushar या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझा न्यू व्लॉग आलेला त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज माझ्या मिस्टरांना खाऊ वाटली होती मिसळपाव, पण रात्रीचा टाईम होता. रात्रीच्या डिनरसाठी मी बनवली होती, because माझ्या नवऱ्याला टाईम नसतो. संध्याकाळच्या वेळेला जर बनवायला गेलं नाश्त्यासाठी तर ते नसतात घरी. तर बघा कसे मोड आलेले आहे आणि ह्यामध्ये दोन्हीचा समावेश आहे. मूग आणि मटकी हे दोन्ही मी समप्रमाणात घेतलं आहे. आणि बघा आता मस्त असं वॉश करून घेते त्याला. आणि मस्त असं वॉश झाल्यानंतरला मसाले माझे संपले होतं, तर मी काय केलं, मसाले भरून घेतले. आणि बघा पातेलं घेतले, पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकलं आहे. आणि आपण काय तेल टाकल्याच्या नंतरला कढीपत्ता त्यामध्ये टाकला आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये भाजी टाकली आहे, म्हणजे मोड आलेली उसळ. आणि त्यामध्ये फक्त हळद आणि मीठ हेच टाकायचं आहे. मी हळद 1 चम्मच टाकलं आहे आणि मीठ आहे 2 चम्मच टाकलं आहे. आणि चांगलं असं परतून घ्यायचं. एक तांब्या मी पाणी टाकलेलं आहे आणि लगेच त्या <laughs> तिकडेच लगेच मी भांडेसुद्धा बघा कसे घासून घेत आहे. आणि आता खोबरं घेतलं आहे. आता सुक्या मसाल्याचं मी वाटण करून घेते. खोबरं खिसून झालेलं आहे. आता पॅन ठेवते. पॅन गरम झाल्याच्या नंतरला खोबरं स्टार त्यामध्ये टाकून घेते. आणि एका साईडला मी कांदासुद्धा चिरून घेते मसाल्याची तयारी करण्यासाठी. आणि मध्ये मध्ये भाजी पण चेक करत आहे. आणि चांगला कांदा वॉश करून घेतला आहे आणि त्यानंतरला चिरून घेतला आहे. उभाच कांदा चिरायचा आहे आपल्याला, तो भाजायचा आहे. आणि बघा मी तेजपत्ता टाकला आहे. त्या असे एक एक गरम मसाले मी टाकत जाणार आहे. हे 2 मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, दालचिनी घेतली आहे, त्यानंतरला चक्रीफूल घेतला आहे. चक्रीफूल टाकल्याच्या नंतरला 2 लवंग घेतले आहेत, काळी मिरी घेतली आहे, त्यानंतर जायपत्री घेतली आहे. हे मी व्हाईट तीळ घेतले आहेत. तीळ टाकून झाल्याच्या नंतरला मस्त असं परतून घेतल्याच्या नंतरला हे बघा मी खसखससुद्धा घेतली आहे. सगळं समप्रमाणात आपण घ्यायचं आहे. आणि मला कसं चम्मचचा अंदाज नाही, बरोबर माझ्या अंदाजे टाकत असते. आणि हे घेतलं आहे मी काही जिरं टाकलं आहे. मस्त असं लाल झाल्याच्या नंतरला मी हे सगळं एकत्र काढून घेतलं आहे. त्यानंतरला पॅनमध्ये एक पळी तेल टाकलं आहे आणि त्यामध्येच आता मी कांदा भाजून घेणार आहे.
मसाल्याच्या वाटणसाठी. आता कांदा चांगला असा परतून घेतला की एका साईडला मी बघा हे खोबऱ्याचं आणि एक खडा मसाल्याचं वाटण घेतलं आहे. आणि इथे बघा मी आलं 1 इंच आणि 2-3 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत आणि तेही चांगले लाल झाल्याच्या नंतर मी त्याचंही वाटण करून घेतलं आहे. आणि बघा आता भाजी मस्त अशी शिजली आहे, त्याला मी आता एका भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि त्याचंच पाणी आपल्याला पुढे जाऊन त्या भाजीमध्ये कामी येणार आहे, तर मी ते काढून घेतलं आहे. यामध्ये मस्तपैकी बघा तेल टाकलं आहे. तेल आपल्याला मिसळसाठी जास्तच लागणार आहे, त्यामुळं मी बघा ठेचलेला लसूण आणि कांदा चांगला परतून घेत आहे. त्यामध्ये एक एक करून मी आता मसाले टाकणार आहे. हळद टाकते आणि आपले घरचे जे मसाले आहेत ते आणि काश्मीरी लाल मिरचीचं पावडर टाकत आहे. आणि मस्त आणि आम्हाला ना थोडं तिखट कमीच लागतं म्हणून मी थोडं तिखट कमीच केलं आहे, जास्त प्रमाणात नाही. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही तिखट टाकू शकता जास्त प्रमाणात, पण माझ्या मिस्टरांनी मला तिखट जरा कमीच लागतं. आणि हे बघा मी ते सुकं जो वाटण होतं तेही मी टाकलं आहे आणि मस्त असं चांगलं आता परतून घेतलं आहे. आणि जो आपला जो कांदा आलं लसूण होतं तेही मी टाकून घेतलं आहे. तर आता त्यालाही मी मस्त एकजीव करणार आहे आणि मस्त बघा परतून घेते मी. आणि चांगलं असं लाल परतून झाल्यानंतरला आपण जी भाजीचं पाणी होतं आता ते आपण भाजीचं पाणी त्यामध्ये घालून घेणार आहोत. मस्त असं बघा भाजीचं पाणी आपण त्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला कसं जेवढं लागेल तेवढंच मीठ टाका, नाही तर जास्त टाकू नका. आणि वरून मी अशी कोथिंबीर सर्व करून उकळायसाठी ठेवलं आहे. आणि एका साईडला मी कणिक मळून घेतलं आहे आणि मी पाव घेतले नाही आहेत, कारण की मी तुम्हाला पहिलेच बोलली होती की मी रात्रीचं जेवण बनवते. तर मग मिस्टर बोलले की पाव नको, फक्त भाजी बनव आणि चपात्या टाक. तर मी आता बघा फुलके करून घेते पटकन. तर एका साईडला असे फुलके करून घेते आणि मी जास्त नाही, कारण की आमच्या दोघांपुरतंच करते, तर मी थोडंच पीठ कणिकचं मळून घेतलं होतं.
छान आहे. तर बघा, आता तुम्हीच बघितलं आहे, मिस्टरांना खूप भाजी आवडली होती आणि ते खूप मस्त अशा आवडीने खात होते. त्यांना खूप आवडते मिसळपाव. तर मग आम्ही दोघं मस्त एकत्र बसलो जेवायला. ते म्हटले तूही बसून घे लगेच जेवायला. तर मस्त असं जेवायला बसलो आम्ही. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गाईज, हे जे माझं चॅनल आहे हे नवीन आहे, Priyanka Tushar हे चॅनल आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.